तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik रोडच्या एकलहरा रोड येथे पाणीपुरी विक्रेत्याच्या पत्नीच्या हत्येची उकल करण्यात nashik रोड पोलिसांना यश आले आहे. मैताचा लहान मुलगा या घटनेचा साक्षीदार असल्याने काही तासात या खुनाचा उलगडा करण्यात आलाय. क्रांती बनेरिया या महिलेचे तिचा भाचा अभिषेक सोबत अनैतिक संबंध होते. दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचे रूपांतर नंतर धक्काबुक्कीत झाले. राग अनावर झाल्याने अभिषेकने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने मामीवर वार करून तिला ठार मारले व स्वतःही चाकूवर गळ्यावर चाकू मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत दोघांवर हल्ला झाल्याचा बनाव केला. मात्र या खुनाचा तपास करत असताना पोलिसांना भाच्यानेच हे कृत्य केल्याचा संशय बळावला होता. पाणीपुरी विक्रेता सुदाम रामसिंग बनेरिया वयवर्षे पस्तीस, राहणार सामणगाव एकलहरा रोड हा पत्नी व भाच्या समवेत एकलहरा येथे राहत होता. महिलेची हत्या प्रेम प्रकरण, अनैतिक संबंधातून ही की अन्य कारणातून झाली याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व दोघांच्या फोन रेकॉर्डवरून माहिती मिळवत ही हत्या भाच्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक PoliceAyukt सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आर आर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे आदींनी या प्रकरणी तातडीने तपास करत उलगडा केला आहे.
एकलहरा ठिकाणी एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते, जगताप फळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो सात ते आठ महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता आणि त्याला तर त्याच्या गळावर गळ्यावर जखमी झाले होते. त्यांनी खुनीने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी सुदाम यांनी फिर्याद दिली आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इसमानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं या कारणामुळे आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता. आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे. तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे. यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आमचे D C P madam Monika Raut saheb madam, Bari Saheb, A C P बारी साहेब यांनी खूप वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचना देऊन ट्रॅक तपासायचा ठरवला गेला आणि त्या ट्रॅकप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने हा मोठ्या प्रमाणात गुन्हा ओपन केलेला आहे. पी ए पी I काळेसाहेब त्यांची टीम यांचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं काम त्यांनी केलेलं आहे आणि या प्रकारचे आणखी काही होत होत असेल या हद्दीमध्ये अशा प्रकारे आमची टीम खूप चांगल्या प्रमाणे काम करेल.
जबाबदारी न्याय हक्काची.